कापसामध्ये चमत्कार आणि लिहोसिन हे दोन वाढरोधक आहेत. त्यापैकी चमत्कारचा वापर जो आहे तो पाते लागणे ते फुलं लागण्याच्या काळात, या काळात घ्यायचा आहे. म्हणजे सरासरी 45, पहिला फवारा जेव्हा आपण 45-50 दिवसाला जेव्हा घ्याल पाते लागण्याच्या सुरुवातीच्या काळात, त्यावेळेला त्याचा डोस प्रति एकरी 200 मिली असेल, एका एकरासाठी 200 मिली. दुसरा फवारा जेव्हा घेणार आपण त्यावेळेला त्याचं प्रमाण असेल 250 मिली प्रति एकर. ठीक आहे. 15 दिवसाच्या अंतरानं दोन फवारे घ्यायचे. पहिला फवारा 45-50 दिवसाला. दोन्ही फवारा घेताना काळजी घ्यायची की जमिनीमध्ये ओल असली पाहिजे. जमिनीत ओल नसेल तर 2-4 दिवस पाऊस येईपर्यंत थांबू शकता. हा, त्याच्यामुळं कांड्यामधला अंतर कमी होतं आणि त्याच्यामुळे उंची थांबते.
ठीक आहे.
तुमचा दुसरा, त्याच्यात दुसरा भाग होता की लिहोसिन कधी घ्यायचंय. तर लिहोसिन म्हणजे सायकोसिलचा फवारा सरासरी पिकाच्या 75 ते 80 दिवसाच्या आसपास घ्यायचा आहे, किंवा ज्याची उंची ज्या वेळेला आपण 5 फुटाच्या आसपास गेली तेव्हा घेतो असतो. हा, परंतु त्यावेळेला चमत्कारचा दोन्ही अल्टरनेट वेळ चालणार नाही. 30-45 दिवसाला लिहोसिन किंवा 90 दिवसाला चमत्कार चालणार नाही.
ठीक आहे सर.